माझ्या लक्षात नाही आलं स्काईप पटकन कसं करायचं. नंतर स्काईप दुसऱ्याच सेकंदाला स्काईप झालेला आहे, तो स्किप झालेला आहे नंतर. पण तो स्किप झालेला तुम्ही व्हिडिओ दाखवलाच नाही. तुम्ही व्हिडिओ एकदा पूर्ण बघा आणि मी तो स्किप केला की नाही बघा, तुम्हाला लगेच लक्षात येईल.
साहेब, तर तुम्ही तो
नाही नाही पण तो व्हिडिओ आहे आम्ही नाही काढलेला, तो व्हिडिओ तुमच्याच बरोबर सत्ताधारी माणूस आहे.
ज्या ज्याने काढला असेल ज्याने काढला असेल काढू दे ना, काढण्या बाबतीत दुमत नाही. काढला असेल तर काढू दे, काही दुमत नाही. परंतु खालच्या हाऊसमध्ये काय सुरू आहे हे ट्रू याच्या यूट्यूबवर पाहण्यासाठी मी या ठिकाणी मोबाईल हातात घेतला, मोबाईल उघडला आणि जे त्याच्यावरती डाव डाउनलोड झालेला गेम होता तो गेम मी स्काईप करत होतो. स्काईप करताना ते तिथं कोणतरी व्हिडिओ काढला असेल कदाचित, काय सांगता येत नाही.
सर, कृषी विभागाला
तुम्हाला असं म्हणायचं की साहेब की तेवढाच व्हिडिओ घेऊन तुम्हाला टार्गेट केलं जातंय?
त्या शंभर टक्के त्यांना काय दुसरं मला सांगा, आतापर्यंतचा रोहित पवारांचे माझ्या संदर्भातले काय प्रश्न आहे हो? शेतकऱ्यांसंदर्भात एक तरी प्रश्न आहे का? शेतकऱ्याची काळजी त्यांनाच आहे, आम्हाला नाही का? अहो, आम्ही शेतकऱ्यांसाठी गावगाव फिरतो, विभागात जातो, शेतकऱ्यांसाठी बैठका घेतो, नवीन धोरणं तयार करतो, नव्या प्रकारचे आदेश देतो. इतक्या मोठ्या प्रमाणात काम सुरू असताना त्यांना ते काम कसं दिसत? त्यांनी रिकामे उद्योग का दिसतात? यात काय अर्थ आहे याच्यामध्ये? हे उगीचच स्वतःची करमणूक करण्यासाठी आणि लोकांना बदनाम करण्यासाठी हा त्यांचा प्रयत्न आहे. पण त्याच्याने काय होत नाही. अशा प्रयत्नाने काही जनता या ठिकाणी त्यांच्या याला बळी पडणार नाही, हे मला कल्पना आहे.
कृषी विभागाला काही कमी कृषी विभागाला काही अ, जो निधी आहे तो अपुरा आहे, त्यामुळे कृषी मंत्री अ, अशा पद्धतीने रमी खेळत आहे असे आपल्यावर आता टीका
आपण काय माहिती घेतली या संदर्भात की कोणी?
नाही, अजिबात नाही.
होते.
कृषी विभागाला निधी पण भरपूर आहे आणि कृषी विभागाच्या योजना पण चांगल्या आहेत. तेव्हा रमी मी खेळतच नव्हतो. पहिली गोष्ट मी सांगितलंय की मी खालच्या हाऊसमध्ये काय चाललेलं आहे ते पाहण्यासाठी यूट्यूबवर या ठिकाणी ऑन करायचा म्हणून फोन ऑन केला होता. परंतु त्याच्यावरती कुठेतरी डोन डाउनलोड केला होता फोन, तो गेम, तो तो गेम मी स्काईप करत होतो. स्किप करत असताना तेवढा वेळ तो तो व्हिडिओ आलेला असेल.
तुम्हाला तुम्ही
या व्हिडिओ नंतर
अ, आपण या संदर्भातली
यात जे व्हिडिओ
संजय राऊतांनी एक मोठा दावा केलाय.
काय
काढलेला आहे त्या व्यक्तीचा शोध घेणार आहात का तुम्ही?
संजय राऊत
संजय राऊत आणि काय रोहित, मला त्याचा शोध घेण्यासारखं काय वाटत नाही. त्यात काय आज फार चोरीच काही केलेलं आहे किंवा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्या विरोधात स्टेटमेंट केलेलं आहे किंवा असं काही वेळवाकडं पाप केलेलं आहे, असं काय त्याच्यामध्ये? काय विशेष काय त्याच्यामध्ये? मी स्काईप करत असताना तो व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर जाहिराती येतात, येत नाही का? तुमचा मोबाईल ऑन करा आणि युट्यूबवर जा बरं तुम्ही, तुम्हाला जंगली रम्य जाहिरात येत नाही का? जंगली रम्य जाहिरात येतात, गाण्याच्या जाहिराती येतात, कुठल्याही प्रकारच्या जाहिराती आज सोशल मीडियावर सुरू आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या जाहिराती येणं अपरिहार्य आहे. ते काय रोहित पवारच्या याच्यात येत नाही का? रोहित पवारच्या मोबाईलमध्ये येतात ना. पण कुठल्या गोष्टीचं भांडवल करावं आणि कुठल्या गोष्टीचं भांडवल करू नये हे रोहित पवारांना कळलं पाहिजे. उगाच स्वतःची करमणूक करून घेतात ते, दुसरं काही नाहीये.
साहेब, व्हिडिओ हे करताना त्यांनी रोहित पवारने एक ट्विट केलेलं आहे का तुम्हाला भाजपामध्ये विचार भाजपाला विचारल्याशिवाय काही काम करता येत नाही, त्यामुळे तुम्ही.
साहेब, खरं तर
अजिबात नाही, खोटा आरोप आहे. अतिशय सुंदर काम विधानसभेत झालेलं आहे. विरोधी पक्षांना काहीही करता आलं नाही आणि विरोधी पक्ष कारण नसताना या ठिकाणी टार्गेट करते.
त्यांना ज्या गोष्टीमध्ये त्यांना कळलंय की आता आपलं सरकार कधी येऊ शकत नाही, त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये सरकारमध्ये असलेल्या मंत्र्यांच्या विरोधामध्ये गरळ ओकणं, त्यांच्या विरोधामध्ये त्यांची बदनामी करणं असा एकमेव कार्यक्रम सध्या विरोधी पक्षाच्या लोकांनी हातात धरलेला दिसतो. त्यामुळे असं काही कोणी काही केलेलं नाही आणि कुठल्याही शेतकऱ्याच्या विरोधात, महाराष्ट्रातल्या कुठल्याही शेतकऱ्याच्या विरोधामध्ये कुठलंही स्टेटमेंट या ठिकाणी मी केलेलं नाही. शेतकऱ्यांच्या हिताचे जे निर्णय आहेत तेच हाऊसमध्ये घेतलेले आहेत आणि त्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा आमच्या विभागामार्फत आमची सुरू आहे.
साहेब, आपले सत्ताधारी आमदार काही इन्व्हॉल्व आहे का त्यांच्यामध्ये?
साहेब, खरं तर संजय राऊत
कारण तुमच्या मागे
मला मला फार इंटरेस्ट वाटत नाही. सत्ताधारी पक्षाचे आमदारही असले आणि कोणी असलं तर त्याच्यामध्ये काही पाप केलेलं नाही आहे, त्यामुळे काय याला फार एवढं महत्व देण्यासारखी परिस्थिती आहे असं मला वाटतं. अननेसेसरीली मीडिया त्याला जास्त महत्व देते. मीडियाने एवढं महत्व का द्यावं? असं काय त्याच्यामध्ये? स्किप करत असताना एखादा याचा गेमचा फोटो जर त्या ठिकाणी आला तर त्यामध्ये तुम्हाला एवढं वाईट वाटण्याचं काय कारण आहे किंवा एवढं त्याला डोक्यावर घेण्याचं काय कारण आहे?
साहेब संजय राऊत संजय राऊतांनी एक मोठा दावा केलाय. अमित शहांनी एक मोठी लिस्ट काढली आहे ज्या आमदारांना आमदार त्या त्या लिस्टमध्ये सुद्धा आपलं नाव
ते संजय राऊतांना माहिती असेल लिस्ट, त्यांच्या नाव त्यांना माहिती असेल,
तुमचं बी नाव आहे म्हणजे.
आहे की ज्या
ते संजय राऊतांना जास्त माहिती असेल, मला नाही सांगता येणार.
सर, हिंदी में मुझे चाहिए एक मिनट.